Audio Jungle. Audio Jungle.
Paithan तालुक्यातील नांदर येथील घटना. शिवाजी खाजगी साखर उद्योग सुरक्षारक्षक कामगारांनी मजुरी करणाऱ्याला उघडे करून अमानुषपणे केली मारहाण. पैठण तालुक्यातील पाचोड पोलीस ठाणे हद्दीतील मौजे नांदर सोलापूर रोडवर शिवाजी साखर उद्योग खाजगी कारखाना असून मजुरांनी साखर कारखान्यात कामासाठी पैशाची आगाऊ रक्कम उचल घेतली असता कामगारांकडून कसूर झाल्याचे साखर कारखान्यातील जबाबदार अधिकारी, व्यवस्थापक मंडळी यांच्या लक्षात आले होते. साखर कारखान्यातील जबाबदार अधिकारी, व्यवस्थापक मंडळी यांच्या आदेशानुसार खाजगी शिवाजी साखर उद्योग कारखान्यातील सुरक्षा रक्षक कामगारांनी मजुरांवर पाळत ठेवून कामावर कसूर केलेल्या कामगार मजुरांना पकडून साखर कारखान्याच्या आवारात सुरक्षा रक्षकाने त्यांच्या अंगावर कपडे काढ काढून व धमकी व शिवीगाळ केली. याबाबत पैठण तालुक्यातील पाचोड पोलीस ठाणे नांदर येथे दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होती. MaharashtraLokNews चॅनलसाठी रामनाथ गोरडे, पैठण तालुका प्रतिनिधी.
भाड रे, तुला असा बोलला होता माय घाल्या, लेबर आलं म्हणला होता भाड खो. तिथून लेबर आलं थांबायची ना. मी झोपलो का मायच्या गाणी झोपलो होता का रे? भाड खो, कुठं झोपला होता तू? नाही नाही, कुठं झोपला होता तू?
होय, सोन्याचा फोन लाव.
कुठं झोपला होता? ए बार बाप्या, कुठं झोपला होता तू?
सोन्याचा नंबर, सोन्याचा नंबर आहे याच्याकडे बरं का.
मायचा टन्ना ह्यावर किती बेजार केलं रे माय घाल्या.
हो आप्पा.
हा ए बारा बापाच्या ह्या मायचा टन्ना ह्यावरा. तुला सांगितलं होतं ना भाड खो.
अरे मग तुम्ही खरं खरं बोला ना आता.
त्या पोलीस पोलीस समोर तू काय म्हणला? तू काय म्हणला भाड खो?
खरं खरं सांगा, तुमची वाहन येणार आहे का नाही होणार आहे?
तू काय म्हणला माय घाले? तू काय म्हणला पोलीसवाल्याला?
हा,
काय म्हणला तू?
इकडं व्हाय.
आम्हाला माहित नाही. नाही, तू काय म्हणला? माहित नाही मला, आम्हाला माहित नाही.
हा, वाहन बोले, खरं खरं सांग. खरं खरं बोला तिथं, खरं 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 सांग काय आहे ते.
टन्ना ह्यावारा
तुम्ही जेव्हा म्हणले तेव्हा सांग.
हो खराच याच्याकडे सोन्याचा नंबर आहे, सोन्याचा नंबर आहे.
भाड खो, लय इतका बेजार केलं तर ह्या मायची का.
याच्याकडं ना
हा, शंभर टक्के.
सारे नंबर आहे यांच्याजवळ.
सांग.
हा, लाव फोन, लाव.
सांगा पटापट सांगा.
मोबाईल कुठे?
लाव पटकन.
याचा मोबाईल कुठे?
या गांडी त्याला काड्या घाला काड्या.
लाव लाव, सोन्याला फोन लावतो.
चल धर, लाव फोन.
लाव फोन. सांगू नको कारखान्यावर म्हणून
त्याच्या घरच्याला
भाड खाऊ, त्याला
तू
कारखान्यात म्हणून सांगू नको, इथं बोलून घे
सगळ्यांनी सांगू नको.
सांगू नको
पहिले.
कुठे आहे मला तू सांग.
कारखान्यावर.
मायचा टन्ना तो ह्या आज आहे ना तुम्ही लय माय मस्तकात बसले.
ओपन स्पीकर ऑन कर, सोन्याला फोन कर. सोन्याने एकत्र फिरायचे बरं काही सगळे आमच्या इथं.